भरपूर झालेले आहे साहेब.
हो.
त्याच्याबरोबर ते फास्ट थोडी प्रक्रिया होणं आवश्यक आहे.
हम्म, हम्म,
आणि एक बाकीचे तसे विषय बरेचपैकी अजून काही इन्फ्रास्ट्रक्चरचे, काही डबल टॅक्स, एक जीएसटीचा महत्वाचा विषय आहे.
हम्म, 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 हम्म.
जीएसटीचं काय झालं, दोन हजार सतरा या इकडं.
या, या,
जीएसटी जो आहे ना, दोन हजार सतराला इम्प्लिमेंट झाला.
हम्म,
एम I D जे प्लॉट ट्रान्सफर होतात त्याच्यावर तेव्हा त्यांनी घेतलाच नाही तो जीएसटी, कोणाला सांगितलंही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर अचानक आता मध्यंतरी नोटिसेस चालू केल्या.
काढली.
ते सावंत साहेबांना सांगितलं, त्यांनी स्टे दिला. आता त्याच्या पुढे जाऊन तो जीएसटी डिपार्टमेंटकडून ते नोटिसेस चालू झाले.
हम्म.
आणि ते रिकव्हरी मोठ्या आहेत, त्याला थोडंसं ते सेंट्रल
सेंट्रलच बोलावं लागेल.
जीएसटी काउन्सिल.
बरं, बरं.
काउन्सिलमध्ये तर ते एक आमची अशी मागणी की तुम्ही एक तुमच्याबरोबर पालकमंत्री आणि उद्योगमंत्री, मुख्यमंत्री आपले अशी एक मीटिंग आयोजित करा मुंबईला.
फायनल. हम्म, हम्म, हम्म.
मुंबईला
मुंबईला आम्ही प्रतिनिधी येतो सगळ्या नेमक्या चेंबर संघटनांचे.
ठीक आहे, ठीक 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 ठीक.
आणि ते हा रस्त्याचा विषय चालू आहे, मुंबई नाशिक रिंग रोडचा विषय आहे.
रोड फार खराब झाला आहे.
आता परवाच्या दिवशी आंदोलन करणार होते सगळ्या संघटना, त्याच्यामुळे ते
हम्म,
तो एक
खूप मोठा विषय सर.
हम्म.
रोड आहे ना रोड आपल्याला पॉलिटिकली त्रास द्यायला
नॅशनल हायवे
मुंबई नाशिक ना?
सर, गेल्या दोन महिन्यामध्ये
बरं का सर?
हम्म.
नाशिकवरनं होणारं एक्सपोर्ट हे जवळपास सत्तर टक्क्यांनी कमी झालं.
हो का?
ॲग्रिकल्चर सत्तर टक्क्यांनी. तीस हजार कोटी होतं मे मध्ये, ते जून मध्ये पंचवीस वरती आलं आणि जुलैमध्ये ते डायरेक्ट पंधरा सोळा कोटीवर. एवढा मोठा फरक फक्त पडला रोडमुळे.
नाही नाही
म्हणजे काय होतंय की तिथून जे पहिले तीन तासात चार तासात ट्रेलर जायचे, आता तो जायला वीस वीस तास लागतात.
हम्म.
आता इतक्यात हरिल पाहिजे
वीस तास
वीस तास लागतात
वीस तास ट्रेलर
वीस तास
नाशिक
जायचे ट्रेलरला.
सर, आपल्याला ट्रॅव्हलिंग आठ तास आहे,
आता
आम्ही पहिले आठ तास लागतो,
आम्हाला सात सात आठ आठ
माझ्याकडे
ठाणा
तास
आता काय प्रॉब्लेम
ठाण्याला
लागतात.
कुठे प्रॉब्लेम कुठे कुठे राहिला का तो?
आठ तास लागतात. आता बऱ्यापैकी आसनगावच्या ओव्हर ब्रिजचा आहे, त्याच्यानंतर शहापूरचा आहे, घोटीचे बायपासचे रोड आहेत ना, वरती पुलाचं काम चालू आहे, साईडचे रोड,
हा. हम्म.
वाशिम.
असे सगळीकडेच इश्यू येते. म्हणजे टोटल
काम चालू आहे का बंद आहे?
चालू आहे काम, स्लो चालू आहे.
काही ठिकाणी चालू आहे, काही बंद आहे. आणि पॅचवर्क करणं जे आहे ना, तो इमिजिएट करणं गरजेचं आहे.
ते मिसमॅनेजमेंट आहे सर. गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांनी ना प्लॅनिंग न करता पावसाळ्यात खोदून ठेवलेलं आहे.
हा, म्हणजे ते काय आहे, वरचं तुम्ही काम चालू करताय तर पहिले खालचे नीट केले पाहिजे
खालचं नीट करून ठेवायला पाहिजे ना.
सर्व्हिस रोड तरी चांगला दिला पाहिजे.
सर्व्हिस रोड, ते केलेच नाही त्यांनी. ते आता त्या नाहीचे यालाही ते मुख्यमंत्र्यांनी अजितदादांनी फडणवीस साहेबांनी सांगितलंय त्यांना, ते दहा दिवसाचा अल्टिमेट दिलाय त्यांना, तोपर्यंत टोल बंद केला पाहिजे किंवा बाकीचे पर्याय आहेत.
हो, परवा खूपच झालं ते, परवा झालं ते मला माहित. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता हॉट इश्यू झालाय तो, त्याचा इम्पॅक्ट मोठा पडतो इंडस्ट्रीचा. ज्याला आमचं संध्याकाळी ऑर्डर दिली तर सकाळी दहा वाजेपर्यंत मटेरियल यायचं, आता तिसऱ्या दिवशी रॉ मटेरियल येते. आणि हे ट्रेलरचं जे सांगतात आहेत ना, आता इतका
कारण काय होतं, एक ही व्हेसल चुकली तर मटेरियल
गाड्याही कोणी भरायला तयार नाही. त्या एरियात गाड्या
नुकसान भरपूर राहिली.
बरोबर आहे.
मग त्यामुळे काय होतं, तेवढा बिझनेस पण कमी होतो.
आणि हा सगळं बर्डन शेतकऱ्यावरती येतं.
लगेच शेतकऱ्याचे
चार तास चार दिवस गाडी बंद झाली.
भाऊ, गाड्यांची नुकसान इतकी होऊ राहिली, पाटे तुटणे हे होणं, आणि गाड्यावाले कोणीच भरायला तयार नाही. बॉम्बे म्हटलं की नाहीच म्हणताय आता. म्हणजे आम्हाला डबल भाडे द्यावं लागू राहिले तरी नाही म्हणताय.
आता मुंबईलाच चालले.
दुसरा विषय सर आपल्या
आज सगळ्यांनी हे गेले, वंदे भारतनी गेले आज सगळे.
हो, बरोबर आहे.
ते पण बंद पडले.
नाही, तिथे ते कसारामध्ये काही
आजच्या आजचा इश्यू आहे.
सकाळची गेली.
गिरीश भाऊ, तुमच्या मंत्रालयासंदर्भात फक्त विषय आहे टुरिझमचा.
हा सांगा ना.
आता आपण सिंहस्थ येऊ घातलाय.
हो.
ज्या वेळेला उत्तर प्रदेशमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये सिंहस्थ झाला तर शिवराज सिंग चौहान जेव्हा मध्य प्रदेशचे होते त्यावेळेला त्यांनी सिंहस्थ कुंभमेळा उज्जैन म्हणून त्याला प्रमोट नव्हतं केलं.
हो.
त्याचं ब्रँडिंग करताना त्यांनी एम पी का कुंभमेळा अशा नावाने केलं होतं.
हम्म. हम्म.
तर आपला पण नाशिक आणि त्र्यंबकचा जो होणारा कुंभमेळा आहे दोन हजार सत्तावीस, त्याचं ब्रँडिंग सुद्धा महाराष्ट्र का कुंभमेळा अशा नावाने व्हावं आणि त्याच्या आता तुमचं नियोजन चालू झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता ते नियोजन अनफॉर्च्युनेटली काय होतं की दोन हजार सत्तावीस मध्ये आता बऱ्यापैकी वेळ कमी राहिलेला आहे.
चालू व्हायला
हम्म.
थोडं लवकर एक्सपेडाईट केलं तर खूप चांगलं होईल. त्याच्यात आम्ही एक रिंग रोडचा प्रस्ताव दिलेला आहे. त्या रिंग रोडमध्ये सुद्धा आता महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून तो करू असा साठ मीटरचा रस्ता प्रस्तावित आहे.
हम्म. हम्म.
तर तो साठ मीटर न ठेवता हैदराबादच्या धर्तीवरती तो नव्वद मीटरचा घ्यावा, जेणेकरून
रिंग रोड
अच्छा.
भविष्यामध्ये तुमचे मेट्रो वगैरे सगळे तिथे जे काय ते एकाच ठिकाणी निघून जातील आणि त्यावेळेला परत लँड ऍक्विजिशन करायला लागणार नाही.
हम्म. एका झेंड्यावर हो. हम्म. हा, मग प्रॉब्लेम येतो परत.
तर हा एक विषय फक्त तुम्ही त्याच्यात घ्या. तो जर तुम्हाला कुंभमेळ्याच्या दरम्यान त्याची जर सँक्शन आत्ताच्या काही काळात घेऊ शकलात आणि त्याची घोषणा झाली तर मला वाटतं की ते
बरं. हम्म.
नाही झालाय,
काम दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण
हम्म, झालंय.
प्लॅनिंग झालंय.
होऊ शकतं.
नव्वद मीटर
मग वाढवायचं आहे.
त्याच्यानंतर सर एक अजून महत्वाचा विषय तुमच्या संदर्भात आहे. आपल्या ओझरखेडला जेव्हा आपण वणीला जातो तर ओझरखेड डॅमच्या मध्ये एक नॅचरल बेट आहे तयार झालेला
आयलंड एक
बरोबर.
आणि तिथून पुढे सापुतारा, वणी, दिंडोरी आपला सगळा तो जो परिसर आहे तो अतिशय सिनिक परिसर आहे.
हम्म.
तर त्याच्यात सिंधुदुर्गच्या धर्तीवरती जर एक तुम्ही हे बनवला, किल्ला बनवला त्या बेटावरती, तर बेट पूर्ण वर्षभर रिकाम असतं.
किती एकर आहे? किती तो जागा किती आहे?
एक दीड एकर येईल सर.
बऱ्यापैकी मोठं आहे सर, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे दीड पावणे
एक एकर?
एक दीड एकर येईल.
दोन एकरच्या दोन एकरच्या आसपास आहे.
एक दीड एकरचं ओपन लँड आणि चारही बाजूनी पाणी आहे.
भेट
विशेष पाणी बोटीने
चारही बाजूनी पाणी आहे आणि बारा महिने पाणी असतं.
कुठल्या डॅमला?
बोटीनेच जावं लागेल.
तो ओझरखेडला आता ना,
ओझरखेड ना?
बोट बोटीनेच जावं लागेल.
तर आपल्याला काय होईल, सापुताराला येणारा जो काही क्राऊड आहे, जो पर्यटन म्हणजे टुरिस्ट आहे, त्याच्यासाठी ऍडिशनल अट्रॅक्शन तयार होईल आणि आपल्या महाराष्ट्रातलं इथे एक टुरिझम वाढेल आणि पर्यायाने वणी झालं किंवा भातगड झालं,
हम्म. तुम्ही आमचं वाघूर धरण आहे माझ्याकडे जामनेरला, वाघूर आहे, त्याच्यामध्ये मी खूप सुंदर केलेलं आहे.
हा हा हो,
त्याच्यामध्ये काश्मीरपेक्षा सुंदर हाऊसबोट केलेले आहेत, अं, पाच सहा,
आपल्याला इथे तो एक विषय घेता येईल सर. तिथे जागा आहे आपल्याकडे,
आणि त्या बेटावरच मोठं हॉटेल केलं आहे आता आणि खूपच सुंदर केलं आहे ते लँडस्केपिंग वगैरे जामनेरला माझ्या गावाला.
तिथला आणि तो हा पण का आता विषय निघाला म्हणून.
पण ती जमीन पंधरा सोळा एकर आहे
आणि ही कमी आहे सर.
नाही, ही कमी आहे.
ही कमी आहे.
आणि आणि
पण
ही कमी आहे.
धरण मोठं आहे माझं, बारा टीएमसीचं आहे ते.
आपल्याला एक प्रतिकृती उभारायची.
उजळघर फार बारा टीएमसीचं आहे.
लहान आहे, लहान. आता पर्यटनाचा विषय निघाला म्हणून हे जे मुनगंटीवार साहेबांनी आधी जे चालू केलं ना तो आरतीचं, तर त्याचं काम बंद पाडलंय.
हम्म. हम्म.
हस्तक्षेप करणं फार गरजेचं आहे. काय झालं ते इतकं सुंदर त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे.
ते सुरू करून टाकतं काम त्याला.
आता ते सांगा तुम्ही ते कोणाला
ते सुरू करून टाकतं, कोणाला सांगत नाही.
महत्वाचा विषय.
त्याच्यामध्ये नाही नाही, काय करतो बसायचं आता काही चांगलं असेल ते करायचं आपण काय करणार?
गिरीश भाऊ, अं, ज्यावेळेला मोदी साहेब आले होते काळाराम मंदिर दर्शनाला, त्यावेळेला आपल्याला एक काळाराम मंदिर ते गंगा गोदावरी घाट असा एक कॅरिडॉर आणि त्र्यंबकेश्वरचा कॅरिडॉर,
हा. हम्म.
तपोवन कॉरिडॉर.
ते दोन वाराणसी धर्तीवर कॅरिडॉर झाले तर नाशिकचा आणि नाशिकचा समावेश जो रामायण सर्किटमध्ये झालेला आहे, त्याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटचे सेपरेट फंडिंग अवेलेबल आहे. त्याचा पाहिजे तसं आपल्याकडे अजूनपर्यंत काही त्याचा उपयोग झालेलाच नाही. तर त्याच्यावर थोडं जर लक्ष घातलं तर नाशिक
आता आपण काय करू, बाकीचे जे थोडे महत्वाचे जे विषय
मला एक लेखी
प्रायोरिटी घ्या.
तुम्ही तुम्ही जो पहिला विषय घेतला ना तो महत्वाचा आहे.
लावतो,
आणि आम्हाला एक उद्योग द्या पहिले मोठा.
हा, तो महत्वाचा.
मागे लागला.
सगळं तिकडे पुणा, मुंबई, पनवेल, नागपूर, नागपूर.
मुंबईला.
एक मिनिट.
फोटोग्राफर सगळे इकडे या.
ते बाहेर बाहेर.
बाहेर, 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 बाहेर.
एक सेकंद.
एक मिनिट, सर,
हे दुसरं आंबे आहे ना, हे घे ना, पिशवी घे ना. एक- एक दाखव.
बाहेर बेडे साहेब, बाहेर घेऊ आपण बाहेर.
एक मिनिट, फोटो काढतो. हा, एक मिनिट. हे असे आहे ना, आम्ही
तो मोमेंट तो फोटो बाहेर. हो सर, सर सर सर.
या एक सेकंद, एक सेकंद. या प्रोसेस केलेल्या बिया आहेत, या नुसत्या टाकून जरी दिल्या तरी हे झाडं लागतात. अशा वीस लाख आम्ही वाटप करतोय.
मोठी झाडं आहेत काही?
चिंचेची झाडं कोटिंग केलेलं आहे पूर्ण.
तुम्हाला पण आता वीस हजार बिया तुम्हाला देतोय तुमच्या मार्फत तुमच्या
ठीक आहे, बॅग आहे.
त्या दोन बॅगा
तुमच्या संस्थेमार्फत ते प्लांटेशन व्हावं अशी अपेक्षा आम्हाला.
एकदम
ते वीस लाख आपण वाटतोय निमातर्फे.
हो का?
आता सगळीकडे चालू केलं आपण वीस हजार.
हा.
आता वीस हजार देतो. दोन बॅग घ्या.
आम्ही बाहेर
याच्यात मोठंच नाही.
एक मिनिट, सगळे या, सगळे.
याच्यात घ्या ना.
सर, बाहेर गो, बाहेर बाहेर.
भाऊ, ते दोन
बाहेर घे, बाहेर बाहेर.
बाहेरच घ्यावं लागेल.
बाहेर या, सर.
भाऊ, ते
बाहेर बाहेर.
बेडे साहेब, बाहेर या.
अरे नाही, आता तर खूप वाईट झालं.
आता काल विराट
सगळे बाहेर या.
जगन अण्णा आगे बढो. आज निमाच्या ऑफिसमध्ये आपण काय दिलासा दिला, काय सांगा?
भेट काय सांगा?
नाही, निमाच्या ऑफिसमध्ये मी आलो होतो. इथे सर्व पदाधिकारी यांच्यामध्ये एक सदिच्छा भेट या ठिकाणी होती. आज मी बाजूलाच कार्यक्रमाला आलो होतो म्हणून मी या ठिकाणी आलो. आणि त्यांच्या त्यांच्या काही अडचणी आहेत, जी एस टीच्या काही अडचणी आहेत, त्यांच्या नाशिकला नवीन उद्योग आले पाहिजेत. परवा ज्या संभाजीनगरला जसं टोयोटाचा उद्योग आला तसा इथे उद्योग आला पाहिजे. त्याचप्रमाणे मुंबई नाशिक जो रस्ता आहे त्याचा एक मोठा प्रश्न सध्या त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एका ट्रेलरला वीस वीस बावीस बावीस तास त्या ठिकाणी जायला लागत आहेत, छोट्या गाड्यांना सुद्धा सात आठ तास त्या ठिकाणी जायला लागतो आहे. आणि हा अतिशय महत्त्वाचा म्हणजे मला तर असंही सांगितलं की त्यामुळे निर्यातीवर एवढा मोठा परिणाम झालेला आहे की सत्तर टक्के साठ टक्के निर्यात कमी झालेली आहे या महिन्या दोन महिन्यामध्ये, कारण ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था बरोबर नाही. पण निश्चित याची दखल माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब आहेत, देवेंद्रजी आहेत आणि अजितदादा तिघांनी घेतलेली आहे. परवाच्या संदर्भात बैठक घेऊन अधिकाऱ्यांना खूप तंबी दिलेली आहे आणि तिथे वार लेव्हलवर युद्धपातळीवर या रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे.
नाशिकला कोणतीही गुंतवणूक जाहीर झालेली नाही.
हां, आणि या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांसमोर, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांसोबत आणि संबंधित उद्योगमंत्री आहेत सावंतसाहेब, त्यांच्यासोबत एक बैठक येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये, या आठवड्यामध्येच मी त्यांना विनंती करून त्यांची वेळ घेतो आणि यांची बैठक लावून काय काय प्रश्न आहेत ते सगळे निश्चित सोडवण्याच्या दृष्टीने त्याची मदत होईल.
नाशिकला कोणतीही गुंतवणूक जाहीर.